हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. कसे आहात सगळे? चांगलेच असणार. चला तर माझ्या चॅनलवर स्वागत आहे तुमचं माऊलीच्या करामती. त्या दिवशी कपडा मागवलेला आहे बघा, मी कटिंग केला ड्रेस, टॉप झाला आहे शिवून. हे बघा, सुनबाईसाठी शिवला टॉप आणि पायजामा पण कापून ठेवला, तो शिवायचा आहे बघा. घातल्यानंतर दाखवेल मी. असा शिवला घेराचा. बायांना असं कट करून नाड्या लावल्यात. गळा पंचकोन आहे आणि पाठीमागून गोल आहे. तर कसा शिवलाय सांगा. घालून पण दाखवणार आहे मी सुनबाईला घातल्यानंतर कसा झाला आहे ते. असा गोल घेराचा शिवलाय फ्रॉकीसारखा. आता ही पायजामा शिवायचा आहे. आता पायजामा शिवल्यानंतर पण दाखवणार मी. चला पायजामा शिवून घेते. पायजामा पण शिवत होता आलाय शिवून. हे बघा, थोडासा राहिला आता पायजामा पण आपल्याला शिवायचा. पट्टी बिट्टी जोडून घेतली खालची जाड कॅनव्हास लावून, जाड कॅनव्हास लावले. चला आता आपला थोडासा पायजामा राहिलाय शिवायचा. ह्या पण साईडला घेतले लावून, म्हणजे खाली असं टाईट राहतं. चला तर आपण हा पण शिवून घेणार आहे. चला घेऊ शिवून आपण हा पण पायजामा. हे बघा, टॉप झाला शिवून, गळा शिवला पंचकोनी. पायजामा पण झाला शिवून. हे बघा, झाला शिवून ड्रेस. आता याच्यावर मॅचिंग वडणी आणायची तेवढी. आता ह्या कपड्याची नाही शिवत, अशी हा कपडा घेऊन जाईल ना अशीच कलरची ओढणी घेऊन येईल, नाहीतर मग अशी लाल चालेल, अशी जरा हिरवट चालेल, त्याच्यावर लाल पण चालती, पण अशीच शक्यतो अशी आणील कलरची मॅचिंग. चला तर मग ड्रेस झालेला आहे आपला शिवून.
आता घातल्यानंतर दाखवते तुम्हाला, मग कमेंट करून सांगा मला मी कसा ड्रेस शिवलाय ते. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा व्हिडिओ माझे जास्तीत जास्त आणि सपोर्ट करा माऊलीच्या चॅनलला. चला तर मग घातल्यानंतर दाखवते मी कसा झालाय ते, मग मला कमेंट करून सांगा कसा शिवला मी कपड्याचा ड्रेस ते. चला तर मग बाय. हे बघा युट्यूब फॅमिली, शिवून झालाय. ती कापड मागावलं होतं ना त्याचं, हे बघा लेस लावली मी खाली पण. हे बघा डिझाईन काढली, ह्याला पण लेस लावली कुर्त्याला. हे बघा घेराचा शिवलाय, कसा वाटतोय सांगा. सुनबाईसाठी शिवलाय, कसा वाटतोय सुनबाई?
छान.
छान वाटतोय ना? हा, फिरकी फिरून दाखव की कसा घेराचा आहे ते. हा बघा सुनबाई खुश झाली. मागवलेला कपडा आम्ही त्या ह्याच्यावरनं, फ्लिपकार्ट का काय त्याच्यावरनं दाखवलेला तुम्हाला व्हिडिओ, त्याचा मी शिवलाय घरीच. कसा वाटतोय सांगा, कसा वाटतोय? छान दिसतोय थोडा. मी शिवलाय, मी सासूबाईने शिवलाय सुनबाईला. कसा वाटतोय सुनबाई मग?
एकदम छान.
एकदम छान ना? चला तर मग बाय. ड्रेस आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि बेलघंटी वाजवाय विसरू नका कोण नवीन असतील त्यांनी.
Bye bye.
Bye bye.